कुठला सर, कुठला बोर्डचा त्रास आहे? काय का प्रॉब्लेम काय? हा, मग कोणाला प्रॉब्लेम आहे? कोण आमदार तिकडचा आमदार कोण आहे? महेश सावंतचा संबंध काय? महेश सावंत चला, चला, चला. लोकांना त्रास देणार, त्याचा संबंध काय तो महेश सावंत? इकडे आमदारात चालली आहेत कोळंबकर. मग हा कुठला आमदार आला? त्याचं काम आहे लोकांचं काम करायचं की इकडे मराठी लोकांना त्रास द्यायचा? स्टेशनच्या बाहेर त्याच्या तिकडे एवढे हॉकर्स बसलेले आहेत, तिकडे हप्ते येतात म्हणून तो महेश सावंत गप्प आहे आणि कोळंबकर साहेबांच्याकडे तो कशाला येतोय? आणि त्याचं तुम्ही ऐकता कशाला? तो आहे कोण? लोकांची सेवा करा. तू मुसलमानांच्या मतांवरती निवडून आला म्हणून मराठींना त्रास द्यायचा, इकडे हिंदू लोकांना त्रास द्यायचा कशासाठी? साधे सांगा साहेब, ह्याच्यामुळे कुणाला त्रास होतोय? काय काय प्रॉब्लेम काय आहे? कोण आहे तिकडे? राऊत, रोकडे, शिंदे, कोकडे, मोरे, काटे, शिंदे, इकडे कोण खान आहे? म्हणजे अहो साहेब बरोबर आहे ना? काय राजकीय नाही, नाही आमच्या पक्षाचं आहे, नाही पक्षाचं काही नाही आहे बिचारे. बघा, ह्यांनी त्रास होण्यासारखं काही नाहीये त्या बोर्डच्या आतमध्ये. मग त्या महेश सावंतला काय त्रास? पहिला तर हा त्याचा वॉर्ड नाहीये. तू हप्ते घेण्यासाठी काय काय करशील आणि कशासाठी, कसले हप्ते हवे? अरे लोकांनी काम करायला निवडून दिलं, लोकांची कामं कर. गटर आहे, मीटर आहे, वॉटर आहे, लोकांच्या घरात आहे, हे काय करतोय तो? म्हणजे ह्या साध्या बोर्डचा त्रास का झाला कशासाठी? आणि तू तक्रार, हे तर गोळंकर साहेबांचा वॉर्ड आहे, ते इकडे आमदार आहे, तुझा संबंध काय ते इकडे येऊन दमदाटी करायचा? ह्याला हात लावायचा नाही, त्याला सांगायचं पहिलं दादर स्टेशनच्या बाहेर आहे ना, हप्ते घेतो ना तो, ते पहिलं सगळं बंद कर. तिकडे स्टेशनच्या बाहेर सगळे बसलेले आहेत, ते कोण कोण आहेत ते बंद करा. सगळे मुसलमान आहेत, मुसलमानांच्या मतावरती तो आलाय तिकडच्या कापड बाजारच्या आणि इकडे मराठ्यांना त्रास देतो कशासाठी? तुम्ही ऍक्शन घेतली, सगळा रस्ता मी बंद करून टाकेन. बघा कसं आहे, बघा कोणाला त्रास होत नाही रस्त्याच्या मध्ये असेल तर घ्या ऍक्शन. चला, कोणाला रस्त्याच्या मध्ये त्रास होत असेल, त्रास काय आहे त्याला का बघवत नाहीये? काय कोणाला त्रास नाही, काय प्रॉब्लेम काय? सगळे मराठी आणि त्यांना त्रास देतात. कापड बाजारच्या बाहेर काय चालतं? शर्मावाले बसले, कबाबवाले बसले, त्याचे हप्ते येतात मग चालतं.
ऐका जरा, मी तुमचं ऐकून घेतो.
बरोबर आहे,
काल शनिवारीच माझ्याकडे तक्रार अर्ज होता, माझ्यावर होता. मी तसा तक्रार अर्ज लेखी ऐका, मी माझ्या नावाला मी नाही काढू शकत, माझ्याकडे मॅन पॉवर नाही, मेंटेनन्सवाले आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मी माझ्या लेखी तक्रार अर्ज माझ्या कामाचं सोडून दिलं. काल ते सर आले, ते म्हणलं का नाही निघाला? म्हटलं सर मी नाही काढू शकत, ते काढून शेवटी मी आलो. मग मी नाही काढू शकत, मॅन पॉवर पाहिजे. सरांनी आंबी सरांना वॉर्ड ऑफिसरला फोन लावला. मला सर बोलले राठोड आपण सर्व बॅनर काढला का कसं? म्हटलं सर बॅनर नाही आहे, नियम बोर्ड आहे. म्हटलं तो काढायचा असेल तर माझ्याकडून निघणार नाही,
बरोबर आहे.
आले त्याला अजून राजकारणातला र माहिती नाही. बापाच्या पुण्यावरती आमदार नगरसेवक झालाय. त्यावेळी सुद्धा त्याला पाणी पाजलेला, जवळजवळ 175-200 मतांनी निवडून आलेला उमेदवार. आज तो व्याजासहित आम्ही लोकांनी तो विजय एक सामान्य माणसाला निवडून दिलाय. त्याला सांगाय, त्याला अजून कळत नाही हप्ते घेऊन कोण मोठा झालाय. केवढ्याशा खोलीत राहत होते आणि आज किती बंगले झाले, रुस्तमजीपर्यंत राहायला गेलेले आहेत. तो पैसा काय, यांच्या काय फॅक्टरी होत्या की काय होत्या हे त्याला अजून कळत नाही कुठे काय बोलायचं. आणि आता हा विषय इथे राजकीय विषय आणण्याचा काही गरज नव्हता. ही कंप्लेंट होती ती माझी स्वतःची नव्हती, इकडच्या मार्केट अधिकाऱ्याची. त्या मार्केट अधिकाऱ्याला आम्ही हेच सांगितलं, इथे राजकीय बॅनर कुठलाच लावू नका. इथे ही कमिटी आहे, ही कमिटी फुल मार्केटची कमिटी आहे. याला आमचा विरोध आयुष्यात नसणार. आम्ही विरोधाला विरोध करणारी माणसंच नाही. विरोधाला विरोध करणाऱ्या माणसांना लोकांनी घरी बसवला. जेवढ्या विभागात स्कीम झाल्या त्या स्कीमची कशी सत्यानाश लावली त्या लोकांना माहिती आहे. लोक देशदोडीला लागले. आज त्यांचे बिल कापतात आहे, त्याचा कारणीभूत कोण आहे? इथे कोण राज्य करत होतं एवढ्या वर्ष हे? आणि ते सांगतात ना हा वॉर्ड ते वॉर्ड आहे. कामगार नगर वॉर्ड कोणाचा होता त्यांनी घरी जाऊन विचारावा स्वतःच्या वडिलांना की कामगार नगर वॉर्ड कोणाचा होता आणि तिथे इंटरफिअर कोण करत होता. या बालिश गोष्टी आहे, वेड्यांची जत्रा भरलेली, लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय. सध्या काय मानसिक संतुलन त्यांचा बिघडलेला आहे. लोकांनी त्यांना घरी बसवल्यामुळे काहीतरी उचापत्या करायच्या. ते म्हणतात ना, एक म्हण आहे, वराती मागून घोडे. शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्क साफ किंवा त्यांचं प्रदूषण दूर करण्यासाठी यांना एवढ्या वर्षात वेळ नव्हता, 3 टर्म आमदार होऊन सुद्धा. आज आम्ही आमदार निवडून आल्यानंतर पहिला विषय छत्रपती शिवाजी पार्कचा घेतला. तर तो आमचा सर्वे झाल्यानंतर त्यांनी खास लोकांना दाखवण्यासाठी दुसरा सरकार म्हणजे म्हणताना वराती मागून घोडे अशी पद्धत सगळ्या त्यांची झाली आहे. त्यांनी स्वतः स्वतः आराम करावा 2 महिने, त्यानंतर राजकारणात उतरावा. आणि हे अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये व्हिडिओ यूट्यूबवरती करून काय लोकांना माहिती आहे तुमची काय परिस्थिती झाली आहे ती लोकांनी केलेली आहे. त्यामुळे लोकांच्या जनता अदालतमध्ये या असे हुशारक्या मारून काय उपयोग होणार नाही. हा तुम्हाला सज्जन एक म्हणतात तसा सल्ला आहे की आता तुमचा पराभव तुम्ही ऍक्सेप्ट करा लोकांनी दिलेला, एवढा तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो.